श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कालभैरव देवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी साजरी केली जाते. कालाष्टमी तिथी महादेवांचे रुद्र अवतार असलेल्या कालभैरवांना समर्पित आहे. या दिवशी कालभैरव यांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार जी लोक भगवान कालभैरवांची पूजा करतात त्याच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. याशिवाय भक्तांची वाईट शक्तींपासून मुक्ती होते आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजून छप्पन मिनिटांनी समाप्त होईल. आणि कालाष्टमीची पूजा ही नेहमी प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार यंदा तेवीस नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती ही साजरी केली जाणार आहे. आणि यंदाची कालभैरव जयंती विशेष आहे, कारण या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोगाचे शुभ संयोग जुळून आले आहेत. आणि या शुभ संयोगामध्ये केलेल्या सर्व सेवांचा तसेच उपायांचा आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, भांडणं, शत्रुपीडा, नजरदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका.
भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून कालभैरवाच्या रूपाची पूजा केल्याने मृत्यूचे भय आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. नारद पुराणात म्हटलं आहे की कालभैरवांची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल तर त्या आजारापासून सुद्धा त्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. यावेळी भैरव अष्टमी शनिवारी आल्यामुळे आपल्याला कालभैरवांबरोबर शनिदेवांची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे, कारण शनिदेव हे महादेवांना आपले गुरु मानतात आणि जर आपण महादेवांची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केती, केतू, शनी या ग्रहांचे अशुभ प्रभावसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते.
या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले अन्नपदार्थ, तूप, शूज, चप्पल, पितळेची भांडी तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजू व्यक्तींना आपल्याला दान हे करायचं. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. तसेच प्रदोष काळ हा महादेवांना सुद्धा अतिशय प्रिय आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर महादेव फारच लवकर प्रसन्न होत असतात. तर हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. तसेच आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलून टाकायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण आता दिवाळी झालेली आहे त्यामुळे मातीची पंती ही प्रत्येकाच्या घरोघरी असणारच आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक शेणाची गौरी ही ठेवायची आहे, कारण शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, अलक्ष्मी ती घरातनं काढतापाय करून निघून जाते. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील तर तुम्हाला शेणाची गौरी ही सहज भेटून जाणार आहे, पण तुम्ही शहरामध्ये राहता तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला छोट्या छोट्या शेणाच्या गौरीच्या पॅकेट्स हा भेटून जाणार आहेत. तर आपल्याला एक शेणाची गौरी ठेवायची आणि त्यावर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आवर्जून भीमसेनी कापूरच वापरत चला, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्यावर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलची ठेवायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण ठेवणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. लवंगा आणि वेलची ह्या दोन्हीही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण आपण ह्या वस्तूंबरोबर काही उपाय किंवा काही सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा घ्यायचे आहेत. हे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरातले जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा हे काळे तीळ जे आहेत ते उतरवायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरिविष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव तसेच शत्रुपीडा, नकारात्मकता, इडापिडा दूर होण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. तर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यावरनं सात वेळा हे काळे तीळ उतरवून झाल्यानंतर आपल्याला हे काळे तीळसुद्धा त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित केलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला ह्या मातीच्या पंतीमधला जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होत असतो. त्यानंतर आपल्याला काय करायचं, काही वेळाकरता ही मातीची पंती जी देवघरामध्येच ठेवायची. त्यानंतर ती मातीची पंती तिकडनं आपल्याला उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना आपल्याला निरंतर ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामधनं मातीची पंती फिरवल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. आता कापूर शांत झाल्यानंतर आपल्याला ह्या कापूरमध्ये असणाऱ्या काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळाल्या असतील, त्या वस्तू आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा, ग्रहदोष, शत्रुबाधा, पितृदोष नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ.